Hello, good morning students. Today we are going to learn how to learn English. इंग्रजी कसं शिकावं सर? मी सांगतो मित्रांनो, इंग्रजी शिकण्याच्या 5 पायऱ्या आहेत. English Guru is here, don't fear. घाबरू नका, इंग्लिश गुरु इथं आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला जर 100% इंग्रजी यायची असेल, पहा 100% तुमची मुलं इंग्रजी बोलतील. अरे हे कोणाला प्रश्न आहे? हे पालकांना सांगतो मी. मित्रांनो, जर तुम्हाला वाटतं की माझ्या मुलाला इंग्रजी यावे तर आपल्याला काही गोष्टीकडे लक्ष देणं फार महत्वाचं आहे. हा व्हिडिओ खास करून पालकांसाठी आहे. नाही तर पहा, पहिल्या काळात असं होतं, घे गोळी सोड शिळी. पहा म्हणजे काय, एक आई म्हणते पालका माझ्या वर्गातल्या मुलाला, बाळा घे गोळी आणि सोड शिळी. म्हणजे काय, 2 रुपये घे, दुकानावर जा, चॉकलेट घे आणि शेळी घेऊन शेतात जा. मित्रांनो, आपल्या मुलाला जर इंग्रजी यायची असेल तर आपला मुलगा दररोज शाळेत गेला पाहिजे. तसेच जे कोणी नवीन माझ्या चॅनलवरती पालक आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे आणि माझे सर्व व्हिडिओ बघा. तुम्हाला बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की माझ्या वर्गातले विद्यार्थी काय शिकतात. मी तुम्हाला सांगतो की माझ्या वर्गातलं उदाहरण, इयत्ता दुसरी तिसरीचा वर्ग असताना सुद्धा माझे दुसरीची मुलं कसे बोलतात इंग्रजी, खडखड खडखड खड. त्या ठिकाणी समृद्धी असेल, सृष्टी असेल, प्राची असेल, देवयानी, दुर्वा, म्हणजे असे मुलं आहेत की मी असं सर तुम्हाला सांगतो, आश्चर्य तुम्ही कसाल की बाबा खरंच असं शक्य आहे का? It is possible? Yes, it is possible. When possible? Practice. Practice makes man perfect. जेव्हा मी माझ्या वर्गामध्ये सर हे लावतो, कॅम्प्युटर लावतो आणि त्यावरती प्रोजेक्टर लावतो. मी कॅम्प्युटरवरून प्रोजेक्ट असं मोठं लावतो आणि त्यावरती जेव्हा मी वर्ड माउंटेन घेतो सर, तर वर्गातल्या अक्षरशः अशी रांग लागते मागं, सर मी वाचतो, sir I can read. It is confidence. हा एवढा मोठा आत्मविश्वास मुलांना येतो कसा सर? माझ्या वर्गामध्ये मी समजा उदाहरण सांगतो मी तुम्हाला की एक वर्ड माउंटेन घेऊ लागलो, घेत असताना मी इथं असं लिहिलं, समजा कॅट. काय लिहिलं? कॅट. आता या शब्दापासून आपल्याला शब्दाचा डोंगर तयार करायचा आहे, बरोबर आहे. नंतर दुसरं काय लिहिल? अ कॅट, बरोबर, अ कॅट असं लिहिलं मी आपल्या म्हणजे प्रोजेक्टवर दाखवलं. नंतर a cat is fat, बरोबर आहे. हे मुलं ऐकून आता पहा, दुसरीच्या मुलांना जरी शब्दाची स्पेलिंग पाहिजे नसेल, बरेच मुलं शब्द माहीत नसतील, पण मुलं पाहून शिकतात. प्रॅक्टिस. पुन्हा काय येईल मग? A fat Fat cat on mat. बघा, म्हणजे हा शब्द डोंगर असा वाढत वाढत वाढत, पहा, हे डोंगर आहे बघा. डोंगर म्हणजे काय बघा, हे असं वाढत. आणि हे डोंगर मी तिथं फळ्यावर लिहिल्याच्या नंतर मित्रांनो, एक चिमुकली पोरगी होती बाबा माझ्या वर्गातली, पहिलीच, तिला 5-6 महिने झाले ती शाळेत येऊन समजा, पण आल्यानंतर अशी टुकटुक बघायली. गाणं होतं वाटतं, टुकुमुकू बघतोय कसा गणपती आहे का नाही, तसं टुकुमुकू बघायली या शब्दांकडे. आणि तिला म्हणलं, ये ना बेटा, वाच ना. नाही सर, मला येत नाही. नाही सर, मला येत नाही. आणि योगायोगानं तिचे पालक शाळेत आले होते आणि तिच्याकडे बघू लागले. सर, माझ्या पहिल्याच पोरी आहे, कसं येईल एवढं? नाही म्हणलं, सर बघा, फक्त 5 मिनिट थांबा. 5 मिनिट थांबले आणि जेव्हा 4-5 मुलांनी वाचलं तेव्हा ती मुलगी, सर I can read, म्हणजे मी वाचू शकते म्हणली. आली, म्हणायला लागली, cat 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 is fat, cat नाही, a fat cat on mat. एवढे समजा 4 ओळी तिनं ऐकून ऐकून, बघा मित्रांनो, हे फार महत्त्व आहे की तिनं ऐकून ऐकून पहिलीच्या मुलीनं, तिला समजा शब्दांचा अर्थ सुद्धा माहित नाही, फॅट म्हणजे काय माहित नाही, कॅट म्हणजे समजलं असेल, पण ऐकून ऐकून आणि तसं वातावरण झाल्यानंतर त्या मुलीनं ते वाचन सुरुवात केलं आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला काही पायऱ्या सांगणार आहे. ही आहे रीडिंगची पायरी. काय रीडिंग? रीडिंग म्हणजे वाचन. आणि हे वाचन कसं करायचं ते अशा प्रकारे. जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला नवीन असाल तर 100% तुम्हाला वाटत असेल की माझ्या मुलांना इंग्रजी यावं. I am doing a humble request for your children's bright future. पहा, मी तुम्हाला तुमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी विनंती करत आहे की तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, नाही तर उगाच कसं सांगतो आम्ही करा म्हणून नाही, चॅनल सबस्क्राईब करा म्हणून सांगत नाही मी, पण तुम्हाला व्हिडिओ आवडला तर करा. आणि तुमच्या मुलाला पण इंग्रजी आली पाहिजे. मला वाटतं की माझे जे व्हिडिओ बघतात त्या सर्व मुलांना इंग्रजी आली पाहिजे. ही पहिली पाहिजे रीडिंगची. रीडिंग म्हणजे कसे, अशा प्रकारे आपण रीडिंग मुलाला नंतर काय घ्यायचं, हळूहळू वाक्य घ्या ना, काय पण असे दोन छोटे वाक्य घ्यायचं. पहा, सोपे सोपे वाक्य, cat on mat, pen on the table, आहे का नाही, मोबाईल ऑन the table, काय पण लिहा, लॉक, म्हणजे असं कोणताही शब्द जेवढी जेवढे सोपे शब्द आहेत तेवढे घ्या, असे लिहा, मुलाला वाचायला. Practice makes man perfect. मुलांनो, विद्यार्थी मित्रांनो, मी 100 वेळा सांगतो की प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस केली की 100%. पुढे पहा, दुसरं आहे स्पेलिंग तयार करणे. आता हे रीडिंग समजलं तुम्हाला. आता स्पेलिंग कसं कशी करायची? काहीच नाही, तुम्हाला इंग्रजी बाराखडी पाठ आहे, बरोबर आहे. इंग्रजी बाराखडी पाठ असल्याच्या नंतर आपल्याला समजा नाव लिहिलं मी इथं की गणेश. आता मुलाला सांग बरं, बाळा गच काय येतंय? ते म्हणते सर जी येते, बरोबर आहे. नंतर जी ए ग, आता नच काय येईल बाळा? ते म्हणते सर एन एन, राईट, ने गणेश. आणि शच यशच झालं गणेश. आता राम, सोपी शब्द स्पेलिंग राम, RAM, Ram, आहे का नाही? एवढे सोपे सोपे स्पेलिंग तयार करायचे आपल्याला आणि स्पेलिंग पाठ करायचे नाहीत, नाही तर अवघड अवघड स्पेलिंग आहेत पाहिजे इंग्रजीमध्ये, ते आपल्याला पाठ करायचे नाही, ते शिकायचे. आणि काय ज्या एक्स्ट्रा आहेत, म्हणजे जे समजा स्पेलिंगमध्ये बसत नाहीत, अशा मात्र आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचं आहे रायटिंग. आता रायटिंग कशी शिकायची मित्रांनो? रायटिंग शिकत असताना प्रॉपर रायटिंग आपल्याला आली पाहिजे. रायटिंग करत असताना आपल्याला नेमकी आपल्याला शब्द कसा लिहिलाय, एकही स्पेलिंग चुकू द्यायची नाही आणि रायटिंगची प्रॅक्टिस करायची आहे. नंतर आहे स्पीकिंग. सर आता स्पीकिंग पुढे आपल्याला जेव्हा आपल्याला मित्रांनो रीडिंग येतं, स्पेलिंग तयार येतं, पण रायटिंग येतं, पण स्पीकिंग कशी करायची आहे? स्पीकिंग करत असताना आपल्याला इथं संवाद करायचा आहे. आरशासमोर उभं राहा, दोन चार वाक्य लिहा असेच. आता मी लिहिलं समजा मग वर्ड माउंटेन, हे असे मी दररोज आता मुलांना सांगतो, सर मुलांनो उद्या येताना 10 वर्ड माउंटेन तयार करून आणा. मुलं पेन, ट्री, बॉल, काय टेबल, असे भरपूर 10 फॅन, बघा असे म्हणजे फॅन घेतात, नंतर काय काय शब्द घेतात आणि चुकतात. चुका पण शिका. माझं म्हणणं कसं आहे, चुका पण शिका. चूक झाली मी सांगतो ना त्यांना. तुम्हाला जर वाटतं ना बाबा माझ्या मुलाने यावं, ते शिका. नाहीतर माझे दुसरी तिसरीचे मुलं इंग्रजी बोलतात तर तुम्हाला तुमच्या मुलांना पण काय होऊ नये. आता कालच एक ग्रँडफादर आले माझ्या वर्गामध्ये, त्यांनी गेल्या वर्षी पहिलीला मुलीला टाकलं इंग्लिश स्कूलला आणि वर्गात आल्यानंतर मग सर नाही, मी त्यांना बोलून घेतलं, म्हणलं या इकडे कमी यार. तिचं त्या मुलीचं नाव होतं भक्ती. भक्ती आली आणि जेव्हा ती दुसरीला माझ्याकडे आली तेव्हा तिला इंग्रजी फक्त राईम्स म्हणायची आणि come go back sit down stand up एवढं म्हणायची. आणि जेव्हा ती वर्गात आली, आता पहिल्यांदा आली त्यावेळेस तिला मराठी बी येईना आणि इंग्लिश बी येईना. मग आज काल जेव्हा पालक आले, तिचे आजोबा आले, आजोबा म्हणले कमी यार बेटा. मी म्हणलं तिला, आली ती मराठीचे पुस्तक सर खडखड खडखड वाचून झाला. मग इंग्लिशचे वाक्य छोटे छोटे वाक्य होते, तिनं ते पण वाचून केले. पालक एवढे खुश झाले, सर म्हणले thank you. म्हणजे तसं नाही, thank you नाही, पण पालकांनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे. आणि नंतर शेवटचा आहे पहा ग्रामर. आता हे ग्रामर शिकायचं म्हणलं तर सर काय करावं लागेल? ग्रामर शिकायचं म्हणलं तुम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. आणि सबस्क्राईब केल्यानंतर माझ्याकडं भरपूर असे आहेत आर्टिकल असो, टेन्स असो, बेसिकपासून ते इंग्रजीचे ग्रामर माझे क्लास आहेत. हा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो पालकांसाठी महत्त्वाचा होता आज. आणि हे लक्षात ठेवा, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. धन्यवाद.